नमस्कार आपण आहात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा आमच्याकडे सर्व दुचाकी व वा चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स हुतात्मा स्मारक समोर प्रोप्रायटर आमिर अब्दुल मोबाईल क्रमांक नव्या पंचाहत्तर एको एको एकोणऐंशी एकोणऐंशी लग्नासाठी मुलगा व मुलीचा शोध घेण्यासाठी काही साईड आहेत यावर नोंदणी करून पसंती केली जाते अशा जीवन साथी डॉट कॉम या साईडवर बनावट आय डी बनवून महिलांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे महिलांना लग्नाचा आमिष देत साधारण एक कोटी रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या दोघांना मुंब्रा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे मुंब्रा पोलिसांनी जैद खान आणि एजाज अहमद उर्फ फहाद अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत या दोघांनी जीवनसाथी डॉट कॉम या साईटवर बनावट आय डी तयार करून महिलांशी संपर्क साधला महिलांना लग्नाचा आमिष दाखवत जवळपास तीस महिलांची एक कोटीहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय यातील जैद हा मूळचा भोपाळचा असून याचे सलूनचे दुकान आहे तर दुसरा फहाद हा उत्तर प्रदेशातील फिल्म प्रोड्युसर असून त्याचे स्वतःचे कॉल सेंटर आहे कॉल सेंटरच्या मदतीने या दोघांनी मिळून गरजू महिलांना लग्नाचा आमिष दाखवलं त्यांच्यासोबत चॅटिंग आणि व्हिडिओ कॉल करून संपर्क साधला त्यानंतर पाठवलेले गिफ्ट कस्टम मध्ये अडकले आहेत अपघात झाला आहे असे विविध कारण सांगून लाखो रुपये उकळले या प्रकरणी मुंब्रा येथील एका महिलेला देखील अशाच प्रकारे तेरा लाख चोपन्न हजारांचा गंडा घातला फसवणूक झाल्याचं लक्षात येताच महिलेने मुंब्रा ठाण्यात धाव घेत भामट्यांविरोधात गुन्हा दाखल केला ऑनलाईन फ्रॉडचे प्रमाण वाढले असून या आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सरवडे आणि पोलीस उपनिरीक्षक विजय साणप यांची दोन पथके तैनात केली या पथकांनी कोणतेही पुरावे नसताना तांत्रिक यंत्रणा आणि ऑनलाईन माहिती मिळवत दोघांना जोरबंद केलाय यावेळी पोलिसांनी फहाद याचे उत्तर प्रदेशातील कॉल सेंटर उद्ध्वस्त करून तेथून नऊ लॅपटॉप राऊटर मोबाईल सिमकार्ड व इतर साहित्य जप्त केलंय तसेच फिर्यादी महिलेचे ऑनलाईन लुटलेले तेरा लाख चोपन्न हजार रुपयेही परत मिळवले आहेत गुन्हा दाखल केला होता दहा दहा दोन हजार चोवीस मध्ये एक मुलगी आहे तिला जीवनसाथी डॉट कॉम वरन एकाने प्रपोज केलं आणि त्यांचं लग्न ठरलं लग्न ठरल्यानंतर त्यांनी वेगवेगळे बहाणे सांगितले तो अमेरिकेत बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीचा आणि त्या बिझनेसमध्ये डायमंडच्या जो बिझनेस आहे ते डायमंडचे काही आर्टिकल्स त्यांनी गिफ्ट म्हणून तिला पाठवलेले आहेत आणि ते कस्टममध्ये अडकले आहेत म्हणून त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले नंतर युगांडामध्ये त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि इमिजिएट त्याला पैशाची गरज आहे त्याच्याकडे जी करन्सी आहे ती त्या देशात चालत नाही असं सांगून त्याच्याकडनं वेगवेगळ्या वाहण्याने जवळजवळ तेरा लाख चोपन्न हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये त्यांनी घेतले त्यानंतर बरेच दिवस चाललो होतो म्हणून तिला संशय आला आणि मग तिने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला गुन्ह्याचा तपास करताना आमच्या आय ओननी बँक स्टेटमेंट जीवनसाची डॉट कॉमचं प्रोफाईल आणि ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आणि त्याच्यावरनं जई खान मुलगा आहे त्याला प्रेस केलं आणि त्याला पकडलं गोपाळमधून जईद खान जो आहे त्याकडे इकडे इंट्रॉगेशन केल्यानंतर दुसरा जो मुख्य आरोपी आहे एजाज अहमद एजाज त्याचं नाव पाद आहे उर्फ पाद हा आरोपी मिळून आला आणि या आरोपी बनावट कॉल सेंटर चालू होतं त्याचं आणि जो ऐजा म्हणून एक वेबसाईट तो चालवतो त्याच्यावरून ते चॅटिंगची फॅसिलिटी देतात तर असे तो वेगवेगळे बनावट प्रोफाईल बनवतो आणि मुलींना फसवून त्यांच्याकडनं पैसे काढतो आता हे जे प्रोफाईल आहे जैद खान हा एकदम स्मार्ट मुलगा आहे त्याचं ते स्टुडिओ आहे हेरे स्टुडिओ आहे तिथे कटिंग स्टुडिओ त्याचे एकट्याचेच सात आठ जवळजवळ प्रोफाईल त्यांनी वेगवेगळे बनवलेले आहेत आणि मुलींना आम्ही दाखवून ते हे करतो तर या तपासामध्ये पोलिसांकडे काहीच माहिती नव्हती म्हणजे जीवन डॉट कॉमचं प्रोफाईल आणि बँक अकाउंट याच्यावरनं गुगलवरनं त्यांनी त्याच्या फे, फे फेस रेकग्नाईज केला मुलीला दाखवला आणि तो तिच्या व्हिडिओमध्ये जे फोटो होते त्यात व्हेरीफाय केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जैनला ताब्यात घेतला त्याच्यानंतर आमची टीम त्याच्या माहितीनुसार लखनौमध्ये मा गेली आणि तिथून दुसरा आरोपी ताब्यात घेतला आहे त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला कार गाडीमध्ये तो आला होता पण त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालवला लोकांनी आमच्या जवळ पाच सहा किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकवर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे कुठल्या राज्यातून याला अटक केलेली आहे दुसऱ्या आरोपी मुख्य आरोपीला मुख्य आरोपीला लखनौमधनं अटक केलेली आहे युपीमध्ये आता हे तपासत आता सध्या तर हे धोका दिसत आहे तपासामध्ये निष्पन्न सुरू हो केलेला आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे सिनियर सिटीजन असतील स्टुडंट असतील कॉलेजचे स्टुडंट आहेत किंवा वेगवेगळ्या सोसायटी आहेत तिथं आम्ही पोलीस जाऊन मुलांना किंवा सिनियर सिटिझन अवेअर करत आहोत की सायबर क्राईम जे होत आहे त्याचे तुम्ही बळी पडू नका तर हा एक त्यातला प्रकार आहे असे विविध प्रकारचे जे आहेत जे फ्रॉड आहेत किंवा जे लग्नाचं आम्ही जा फ्रॉड आहेत याबाबत आम्ही अवेअर करत आहोत आणि असं काही असेल कोणी काय अवाजवी डिमांड करत असेल तर नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे आणि परत जे काही चालू आहे ते व्हेरीफाय करणं गरजेचं आहे पैसे पाठणे